एप्रूवल काही डिसिजन अस पर्पल फेस्टिवलचे पेंडिंग ड्यूज आशिले त्याप्रुवल दिला बारीकेला त्याच्या उपांतरांत क्रिएशन ऑफ द टू पोस्ट इन आय बँक टेक्निशियन आणि आय डोनेशन कौन्सिलर फॉर द आय बँक एट अ गोवा मेडिकल कॉलेज बांबोळी प्रोपोजल फॉर फिलिंग ऑफ द टू पोस्ट एसिस्टंट प्रोफेसर इन द इंटरव्हेशनल रेडिओ डायग्नोसिस डिपार्टमेंट ऑफ द रेडिओ डायग्नोसीस इन गोवा मेडिकल कॉलेज बांबोलीम ऑन अ कॉन्ट्रेक्ट बेसिसचे गोवा मेडिकल कॉलेज फॉर टिचींग इन्स्टिट्यूट असल्या कारणात आणि ब्लड बँक त्यांना सगळ्या जे ॲमरजंसी लागता ते कॉन्ट्रेक्च्युअल पोस्ट कायम देतात आणि ते त्यांना आता दिलेले असा प्रोपोजल फॉर एस्टाब्लिशिंग अ सस्टेनेबल ट्रान्सपोर्ट सिस्टम इन गोवा इन कॉलाबोशन वीथ द आय आय टी ॲलुमिनिय काउंसिल आम्हाला जे सेव्हन हंड्रेड क्रोडर्स ऑफ रुपीज आय आय टी एल्युमिनिया कडल्यान मेळात तो प्रपोजल रिसीव करून बाकीचं पूर्णतः एन्टायल प्रपोजलाक आज कॅबिनेटात मान्यता दिली अपॉइंटमेंट ऑफ द लिगल ऑफिसर अँड जुनियर लिगल ऑफिसर ऑन द कॉन्ट्रॅक्ट बेसिस टायम बींग फॉर द डायरेक्टर ऑफ माइन्स या डिपार्टमेंटात आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसचे सध्या भरता कारण मायन्सात केसीस आणि हे खूप प्रमाणात लिगल काम मोठ्या प्रमाणात वाढपाक असं आहे ॲब्झॉप्शन ऑफ द स्टाफ ऑफ गोवा गोवा स्टेट सोशल वेलफेर बोर्ड इन द डायरेक्टर ऑफ व वुमन अँड चड डॅव्हलपमेंट अँड पेमेंट ऑफ दर सॅलरीज गवमेंट ऑफ इंडियचे गोवा स्टेट सोशल वेलफेअर बोर्ड म्हणून गोयात डिपार्टमेंट आशिले बट त्यांच्या वैल्यान ते क्लोज केले ताज्या उपरात ते डिपार्टमेंट स्टेटीच्या डिपार्टमेंटांनी ॲब्झॉर्ब करून घ्या म्हटलं त्यांचा स्टाफ हंगाल आशिल् पाच ते सांगा आम्ही आमच्या वुमन अँड चांल्ड डिपार्टमेंट कारण जे ॲक्टिव्हिटी जो चलता हो, सेम एज कंपेरिजन द वुमेन एंड चाइल्ड डिपार्टमेंट तक एबजॉब करता पांच से सण्यों सर्विसेस गोवा गवर्मेंटा कंटीन्यू जोल्यो ग्रेंटिंग ऑटोनॉमस टू द स्टेट काउंसिल ऑफ एजुकेशन रिसर्च एंड ट्रेनिंग एस सी आर टी एंड अल्सो द सीनर्जी वीद डायट फॉर मॉनिटरिंग एंड मैंटरिंग एंड कैपेसिटी बिल्डिंग ऑफ द डायट आम एस सी आर टी हेल्प इंडपेडंट स्टेटस दिता जेनेकर इज अ पार्ट ऑफ एनईपी हातुतल्या आईच्या कॅबिनेटची एकीच डिसिजन आश्ली आजच्या कॅबिनेट वेगवेगळी डिसिजन आम्ही घेतली आय एक दोन तीन विषय बाकीचे तुमच्या मुखार दौरपचे असतात त्याच खातीर सगळ्यात पहिल्यात पहिली ऑनरेबल प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी ह्यांच्यानी सिटीजन अमेंडमेंट हो पास केला आणि त्याचा ऑलरेडी सिटीजनशिप्स दिवप सुरुवात केली आणि सिटीजनशिप गोंया गोया आमकां अभिमानाची गजाल आसा मिस्टर जोझेफ फ्रान्सिस परेरा आमी आज सिटीजनशीप आमच्या मदीं आयला हांगासर गोय मुक्त जयली पाकिस्तानान फॉर फदर कराची हांगासर फर्दर स्टडी करपा खातीर तो गेल्लो आणि ताज्या उपरांत गोय मुक्त झाले आणि परत तो येता ताका थंयसर पाकिस्तानची सिटीजनशिप घेऊची पडली त्याद्या वेळा टायमिंग खात त्या आपलं एड्युकेशन थंसर कंप्लीट केले देन ही हॅव शिफ्टेड टू द गोवा तो गोवन बायलेकडे लग्नही झालं त्याची मिसिस गोयची असा त्यांना लग्नही झालं आणि त्याच्या तो गोयात रावतालो बट ताज्याकडे सिटीजनशीप जी आशिली ती त्याच्याकडे नासली आणि म्हणून तर आम्ही म्हणतात की हिंदू सीख आणि कॅथलीक ओके बौद्ध ह्या लोकांक जी सिटीझनशिप जी दिवपाक जाय दिवप जे तेद्या वेळार म्हणजे भारताचे नागरिक पाकिस्तानात असले ना आणि पाकिस्तानातल्या भारतात येऊन रावले पण त्यांच्याकडे सिटीजनशिप नाशिल्ली जो लिगल हर्डल क्रिएट करपा खातीर सिटीजन अमेंडमेंट ऍक्ट केला आणि त्याच्यानुसारच त्यांना आज सिटीजनशिप जी आली ती आम्ही दिता मखाय खूप खोस भोगता की आमच्या एका आम्ही आज ती गोयात सिटीजनशीप सर्टिफिकेट ते दिता तेका देतात हांगासर हाफलाय बी असे गोयकार बी अजूनही असतले आम्ही आमच्या होम डिपार्टमेंटाच्या वतीन सर्च केला जे काही घेऊ त्यांनीप्रोचूय करतो आम्ही फेसिलिटेट करतात म्हणून सांगला त्या खातिरी असे कोण जे असतात त्यांनी सिटीजनशीप ही घेऊर बी हंगासर ते काय हंगासर आपला म्हणजे हा त्याची जस्ट इन्फॉर्मेशना खातीर ते गव्हर्मेंट ऑफ इंडिया एस जीएसआर वन सेवेंटी टू ई डे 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 थ्री ट्वेंटी ट्वेंटी फोर हेज नोटीफाईड द सिटीजनशिप अमेंडमेंट एक्ट टू ट्वेंटी ट्वेंटी फोर प्रोव्हायडिंग द प्रो प्रोविजन्स ऑफ द ग्रँड ऑफ इंडियन सिटीजनशीप टू द पर्सन हू आर एलिजीबल अंडर सिटीजनशीप अमेंडमेंट ऍक्ट ट्वेंटी नाईन्टीन अ पर्सन बिलॉगिंग टू द हिंदू सीख जैन बुद्धीस्ट पार्सी आणि क्रिश्चन कम्युनिटीज ऑफ अफगाणिस्तान बांगलादेश आणि पाकिस्तान या तीन देशातल्या हु केम टू इंडिया अप टू द डेट थर्टी वन टुवे ट्वेंटी फोर्टीन ह्या डेटीपर्यंत जे आयल्ले तिकेन इन गोवा an application was received by the authorities and who are the required to uh, process and decide on the application. the applicant, mr. joseph francis uh, pereira, is a pakistani citizen currently residing in the kasaulim, south goa. and mr. joseph has married to an indian citizen, mrs. marta pereira, in the year of 1978 and residing in the indian consulate since 11-9-2013. Mr. Josephs has uh, uh, the roots from the India, and only and he and his parents were born in Goa. Uh, however, the prior to the Goa uh, liberation, Mr. Josephs moved to the Pakistan for his higher studies and works and becomes the Pakistani citizens. It is our privilege to give him the Indian citizenship under the Section 6B of the Citizenship Act 1955, with also the merit to a citizen of India, fulfilling the condition under Section. फ ब्रेकेट वन ब्रेकेट सी ऑफ दॅक्ट या ॲक्टच्या अनुसार सिटीजनशीप दिस फॉल All the, I all, the, all the ministries who are involved in this, to give, give me the certificate, thank you very much. Thank you very much. We thanks to Honourable Prime Minister Narendra Modi ji and Amit Shah. Yes sir. Their, their efforts. Yes, yes, thank you Thank you. Thank you sir. It's yes. very much. Yes. आजचा दुसरो विषय जो तो आम्ही आमच्या सोशल वेलफेअर डिपार्टमेंटच्या वतीन स्कीम टू प्रोवाइड द फायनान्शियल असिस्टंट टू द रजिस्टर्ड ऑर्गनायजेशन गोर्मेंट ऑर्गनायजेशन नॉन गॉर्मेंट ऑर्गनायजेशन इन्स्टिट्यूट ऑफ रनिंग द होम्स फॉर द सिनियर सिटीजन सफरिंग फ्रॉम द क्रॉनिक अँड क्रॉनिक डिजिजीस इन्क्लुडींग द डिजिजीस लाईक अल्झायमर पार्किंगसन एक्सेट्रा दिस स्कीम इज स्पेसिफिकली फॉर डिझाईन फॉर एसिस्टींग पॅलेटीव केअर सेंटर फंक्शनिंग प्रावेटली अँड इंडिपेंडेटली इन द स्टेट ऑफ गोवा अ पेलेटिव्ह केअर सेंटर इज अ फेसिलिटी टू प्रोव्हाइड द स्पेशलाइज्ड मेडिकल केअर टू द पेशंट वीथ द सिरियस इल्नेस लाईक कँसर ब्रेन स्ट्रोक अल्झायमर पार्किन्सन्स अँड अदर मेजर इल्नेस विथ गोल टू इम्प्रूव द कॉलिटी ऑफ द लाईफ ऑफ सच पेशंटस ओके इतकेच तुमकां कळोव मुद्दा म्हणून कारण पॅलेटिव्ह केअर ही ट्रीटमेंट तशी डायरेक्टली सरकाराकडे पेलेटिव्ह केअर सेंटर ना नडे आम आम्ही थोड्याभार पेशंटां बट पेलेटिव केअर खातीर जी ऑर्गनायझेशन्स काम करतात त्या ऑर्गनायझेशनं गोव्हर्मेंटाच्या सोशल वेलफेअर डिपार्टमेंटाच्या वतीन मदत करपा करण्यासाठी स्कीम काढल्या सध्या एट प्रेजेंट इज अ टू पेलेटिव्ह केअर सेंटर एक फोंडा इट इज अ इंडियन मेडिकल असोसिएशन हांच्या अंतर्गत त्यांच्यानी खूप बरे पेलेटिव्ह केअर सेंटर चलयता हांव स्वता थंय वचून विजीट करून आला अशा पद्धतीचे इलनेसीस आशिल्ले ते एडमीट दवरून त्यांची काळजी घेता आणि त्याच्या खातीर खूप दिस त्यांची डिमांड आशिल्ली आणि इट इज माय बजेटरी प्रॉमिस अल्सो टू गीव द सपोर्ट फॉर द पॅलेटीव केअर सेंटर हे बजेटरी हांवें अनांस केले आणि त्याच्या अंतर्गत जवळपास पर मंथ तांकां अडीच लाख रुपयाचा सपोर्ट जो पेमेंट ऑफ द सिनियर डॉक्टर द पॅलेटीव केअर कन्सल्टंट यू आर पेईंग दॅन सिक्स्टी थाउजंड रुपीज पेमेंट फॉर द मेडिकल अँड पॅरा मेडिकल टीम इट इज अप्रॉक्सिमेटली वन लेख ॲडमिनिस्ट्रेटीव कॉस्ट फाय थाऊजंड मेडिकल एक्सपेन्सीस थर्टी फाय थाऊजंड फूड अँड रेजिडेंशियल एक्सपेन्सीस वीथ इज एन फिफ्टी थाउजंड असे मिळून आम्ही अडीच लाख रुपये जो आई वेगा पेमेंट करता मिनिमम टू मिनिमम वीस पेशंट त्यांच्याकडे ॲडमिट अस फेसिलिटीज इन्फ्रास्ट्रक्चर हे सगळे त्यांच्यांनी उभे करशियली सपोर्ट दिवपाचो ठरला वीस इनमेट्स आसप हे मिनिमम टू मिनिमम गरजेचे असा आणि अशा पद्धतीचे जे इन फ्युचर बी जे पेजिटीव कॅर जे सुरू करपाक सोदता हे सगळ्या जणांच्या सरकाराकडल्या ते असं दुसरे एकदम शांती हा शांती अवेदना अशी मला सारखे खबर शांती अवेदना राईट वेर इट इज लोटली या शांती अवेदना लोटली okay. दे हॅव अप्रोच द गवमेंट तांची डिमांड आशिल्ली की त्यांना सपोर्ट करू नये आणि अप्रोच सुद्धा करीना जर करू नये त्यांना बदल कारण ते खूप बरे काम करता मला दिसा केला तरी मिडियानी वचून हे जे पॅलेटिव्ह केअर सेंटर काम करता पण ते लोकांसमोर येऊ गरज असा व्हेरी गुड जॉब दोन्ही ऑर्गनायझेशन होम असिस्टंट प्रोव्हाइड दुसरे संस्था असा तो होम असिस्टंट प्रोव्हाइड करता पॅलेटिव्ह केअर होम करिना वर्क करीनातृशा आणि बांत संस्था होम असिस्टंट जायला असिस्टंट प्रोव्हाइड करतात करता झोपत ओके तिसरं आणि महत्वाचा विषय आशिल् की आम्हाला सगळ्यांना खबर चवथ लागी पावल्या आणि स्वयंपूर्ण गोय ह्या कॉन्सेप्ट सकयल परत एकदा ऑनलाईन गोवा बाजार आम्ही सुरवात करता ब्रॉशर आणि हे ते हा जॉस्ट चौथीचे दोन म्हणजे आम्ही थँक्यू थँक्यू चौथी so, खाती लागपी इट इज अ गोवा बाजार डॉट कॉम हाजेर हे सगळे प्रॉडक्ट जे असा पळय न्ही ते अवेलेबल त्या खातीर ई चवथ बाजार या माध्यमातल्या uh, फळार म्हणजे फूड आयटम्स जाय ते फूड आयटमूय बी पद्दतीन घरा घराकडे अवेलेबल जातले आणि त्याचबरोबर चौदा माटोळी आयटम सुद्धा म्हणजे माटोळी आयटमान सगळे आले तुमचे मवळी मावळींक तोरींग परत तुझे uh, सगळे uh, जे तुका बाजारांत इजिली एवलेबल जायना ते सगळे माटोळी बांदपी सामान हे आमच्या गोवा बायोडायवर्सिटी आणि स्वयंपूर्ण गोंय ह्या संकल्पनेच्या अंतर्गत हे ते सगळे त्यांच्या घराकडे एवेलेबल न्हू हे थारायलां चौदा आयटम माटोळीचे जे ऑलरेडी म्हणजे बाजारात अवेलेबल नसता ते सुद्धा हे सगळे जे आहात पण हे इझिली प्रत्येकाच्या घराकडे अवेलेबल करून दिवप स्वयंपूर्ण गोयची टीम ही आमची काम करतली हातूर फूड आयटमूय सगळे जे असा पण समेस्त गोयकारांनी म्हाका दिसता गोवा इ चवथ बाजार आणि गोवा बाजार डॉट कॉम हाजेर वचून बुक करचे डेलिव्हरी त्यांच्या घराकडे पावतली आणि स्वयंपूर्ण गोय ह्या जी जितके सेल्फ हेल्प ग्रुप ह्या हातूंतल्यान काम करता त्या सगळ्या सेल्फ हेल्प ग्रुपां समेस्त गोयकारांनी मदत करची करून गोय स्वयंपूर्ण खातीर जे काम करतात वरतात तांकां खूप मोठा सपोर्ट जो असा या निमित्तानं जातलो इवन तो कोड स्कॅन करूनही बी ऑर्डर करपाक जाता करता वेगवेगळ्या जाग्याचे कोड जो असा पळय तोय स्कॅन केल्या उपरांत त्यांना मेट थँक्यू कळपा खातीर म्हणून सांगता गोवा मायनींग डिग्री इंजिनियरींग कोर्स बंद हांवें तो परत सुरू करपाक लायला कारण वीस भुरग्यांनी एप्रोच केला आमकां डिग्री तयार आसा म्हणून अजूनही डिप्लोमा केल्ले जर भुरगे कोण आसत जाल्यार त्यांच्यांनी म्हज्या इंजिनियरींग डिपार्टमेंटाच्या मायनींग सेक्शन अप्रोच करतो त्यांना अनू डिग्री मायनींग करपा खातीर ॲडमिशन मेळटलें इवन दो हांवें रिलेक्स करून म्हणजे डिप्लोमा महिनिंग केलें नाही डिप्लोमा मेकॅनिकल न्हू अजून इंट्रेस्ट जर असा जाल्यार बाकीचे डिप्लोमा केल्ले सुद्धा भुरगे मायनींग डिग्री करपाक शकता इट इज अ वन टायम सो त्यांच्यानी मायनींग डिपार्टमेंटाक एप्रोच करचें आणि तेंकां मायनींग डिग्री करपा खातीर स्कोप मेळटलो तो आम्ही टायम टू टाइम जे लीज दिता देत त्या अनुसार आमचा डी एम जी त्यांच्याकडे तेंच्या आणि त्यांच्याकडे खातीर आतां त्यांचे रिलेक्सेशन कर एक्सपिरियन्स काउंट्स ओके त्या आमी शक्यतो गोयचे भुरगे घेवचे हा भर असता ई ऑप्शन ऑलरेडी झालं ने चालू झाला फाटले ई ऑप्शन तू चुकीचा अर्थ घेतला त्याचा तुका आता निव्वळ परत एकदा सांगता आय आय टी एल्युमिनियम दोन वर आउट ऑफ कंट्री सी एस पुनीत कुमार जे आम्ही पण हांची बॅच जी बाहेर असतात दे आर कॉन्ट्रीब्युटींग वन फंड्स ओके विच इज अ सेव्हन हंड्रेड क्रोड्स ऑफ रुपीज दे आर गिंग टू द गवमेंट ऑफ गोवा आणि अंडर डेट आम्ही आमची एक ॲस्टाब्लिशमेंटच्या थ्रू पूर्ण ट्रान्सपोर्ट सिस्टम ती कदंबाच्या बरोबर मिळून ती सिस्टम जी आसा पळय ती डेव्हलप करता बसीस ते दितले त्यो फुडें कशा पद्दतीन म्हणजे त्यो सगळ्यो इ बसीस जे आमकां चार्जेबल बसीस त्यो चलोवपा खातीर आनी त्यो मेन्टेन करपा खातीर जो आमी एक कदंबाच्या अंडरून सगळं फंड जो लागतो पण तो सेपरेटली कदंबा बॅर करतो दॅट इज ए आय आय टीचा आणि तसं काही संबंध इट इज सेम थिंग म्हणजे इट इज सस्टेनेबल त्याकात लागून म्हटलं नाही वी आर सेयींग डेट ऑल शुड कम ऑन द पब्लिक ट्रान्सपोर्ट एंड इट इज एन चार्जिंग इ बस सिस्टम चार्जिंग स्टेशन आमकां पी पीपीपी बेसीसचेर पब्लीक प्रायवेट पार्टनरशिपींतल्यान जे कोण घालता आमी इनवायट केलें की दे कॅन एस्टाब्लीश दॅट चार्जिंग सिस्टम इन द स्टेट ऑफ गोवा एकूच आयिल्ले एकूच आमी क्लियर केले थँक्यू ना इंडियेन ऑलरेडी दिले ऑनरेबल होम मिनिस्टरांतल्याश्यात जणांना ऑलरेडी सर्टिफिकेट दिलो गोयात फर्स्ट ओके बरं